राम राम, रामकृष्ण हरी. कसे तुम्ही सगळे? आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. तुमच्याकडची थंडी काय म्हणते मला नक्की सांगा. माझ्याकडची तर थंडी बापरे बापरे खूपच थंडी आहे. थंडीमुळं का काय काय माहिती नाही आहे, आजी लोकांचे खूप अंग खाजवायला लागलेत. आणि काय झाले माहिती आहे का, असे फोडं फोडं लाल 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 झाले सगळं शरीर, सगळं आजी लोकांचं. 2-3 दिवस झालं आंघोळ्या घालते कडुलिंबाची पानं टाकून वगैरे. आणि डॉक्टरांना पण सांगितले, सरांना फोटो काढून वगैरे मॅडमला टाकल्यात. म्हटलं हे असं पाठीवर वगैरे झालेलं आहे, पायावर वगैरे खूपच झाले 2-4 लोकांना. कारण आंघोळ पण व्यवस्थित करत नाहीत, आंघोळ पण घालावी लागते मला. आता मी घालते कंटिन्यू आता त्यांना आंघोळ, आणि खोबऱ्याचं तेल वगैरे लावते. मी एवढंच ऐकलं होतं की खाजऱ्या येतं बाबा थंडीमध्ये वगैरे. हे असंच खाजरं 2-3 वर्षापूर्वी आलं होतं, लय खाजवत होतं अंग, आणि आता परत तसंच झालं आहे. काहीच कळत नाही आहे मला. नक्की तुम्ही सांगा की ताई हे वापरा आजी लोकांसाठी, खाजवायचं कमी होईल त्यांचं म्हणून. साबणं, गोळ्या, औषधं सगळं करतोय आम्ही. कपडे काही जुने पाणी असतील ते फेकून दिलेत मी काढून. घर सगळं साफसफाई केलेलं आहे वरचं धुवून. रोज कंटिन्यू आंघोळ्या घालते त्यांना. आता मी खोबऱ्याचं तेल लावते त्यांच्या अंगाला, खाजऱ्याचं पावडर लावते. तुम्हाला काय माहिती असेल तर नक्की मला सांगा. आणि खूप थंडी आहे बाबा कडाक्याची, काळजी घ्या सगळ्यांनीच. आणि वयस्कर लोकांना तर थंडीत काहीच कळत नाही, म्हणजे खरंच आपल्या आश्रमात तर बाबा बाबा उघडं आहे वरती सगळं आणि ताडपत्रीवरून पत्रा आहे, खूप काळजी घ्यावी लागायला. चला भेटू सगळ्या आजींना. चाललीत सकाळची कामं आणि वैशू काहीतरी बाहेर करते. पाणी ठेवले, चहा वगैरे करायचा आहे अजून अजून नाही झालेला चहा. आजी लोकांना सांगितले कोणी हातपाय तोंड धुवून घ्या. पाणी ठेवले बाहेर. आणि आज जरा पाण्यामध्ये काय केले, लयच आजी लोकांचं थंडी नका काय माहिती नाही, पण खूपच अंग खाजवते. रामकृष्ण हरी वैशू.
राम राम, रामकृष्ण हरी.
भांडे आहेत हे सगळे रात्रीच घासून ठेवले तर, कारण खूपच गारटा, बापरे थंडीचं काही विचारूच नका, खूप थंडी आहे. कुणालाही खाली येऊ देत नाही आम्ही सकाळी अजिबात. काल शेणाने सारवले मस्तपैकी, शेण आणलं होतं हिरवगार आणि एवढं सारवून घेतले, हिरवं हिरवं दिसते ही. रांगोळ घालायची अजून, वैशूला म्हटलं घाल रांगोळ. खूप छान असं ऊन पडायलं इकडं आणि आता इकडं रांगोळ घाल वैशू. एवढंच सारवून घेतले, मस्त वाटतं सारवल्यावर. छकुलीचं चाललंय रामकृष्ण हरीवरती. आज असं पाणी ठेवले आम्ही, कारण ह्या पाण्यामध्ये लिंबाचा पाला भरपूर असा टाकलाय. भामा आजीचं, शैला आजीचं, बऱ्याचशा आजी लोकांचं खूप अंग खाजवतंय आणि फोडं फोडं उठतायत. तर म्हटलं पाणी चांगलं उकळून लिंबाचं पाणी आणि आंघोळ घालायची त्यांना आज, आणि जरा ऊन पडल्यावर घालायचं म्हटलं, आताच नाही घालायचं, अजून पाला आणून ठेवलाय. कडुलिंबाची झाडं भरपूर आहेत आपल्या इकडं, आपल्या दारात पण एक इथं लिंबाचं झाड आहे कडुलिंबाचं, तिकडं पण आहे. तर मोत्याचा भात. आज अजिबात जुली सुटली नाही आणि बाहेर गेली नाही मोत्याला घेऊन, नाहीतर मोत्या आणि जुली हमखास सकाळी सकाळी सुटतात आणि फिरतात. हा इथं बसलाय, याची जागाच आहे इकडं, लुसूची जागा आहे तिकडं. आंघोळ्या पिंगुळ्या काय नाही अजून कुणाच्या. आजी लोकांना खरं तर खाली येऊच दिलं नाही आज कुणाला. मस्त ऊन पण पडले छान, पण म्हटलं अजिबात यायचं नाही खाली, कारण खूप गारट आहे, खूपच गारट आहे. ते काल मामा आले होते, त्यांच्याकडून जरा लाकडं फोडून घेतले, तर एवढंच सरपण राहिले. म्हटलं हे संपायच्या आधी मागवून घ्यावं. इथं काही बरेचसे अजून मोठे मोठे लाकडं आहेत, तर मावशीने दिलेत आपल्याकडे जे येतात ना स्वयंपाकाला, त्यांच्या घरी होते हे लाकडं त्यांचे. तर त्यांनी म्हटलं ताई घेऊन जावा, होईल आजी लोकांना सरपण. मग म्हटलं द्या, आम्ही फोडून घेतो. चांगलं फोडले व्यवस्थित त्यांनी, बरे नाहीये मोत्या पाणी त्याच्यात. कवळं ऊन पडलंय छान. आता जरा कडक ऊन पडल्यावर छकुलीला, लक्ष्मी आजीला, बाकीच्या आजी लोकांना आंघोळ घालायची. तोपर्यंत अजिबात आंघोळ करू द्यायची नाही. सगळे वरी आहेत, काय कामच नसतं खाली तर काय करायचं, गारट्यात येऊन उगाचच बसते तिकडं. खरंच लय भारी वाटते सारवले तर. चुलीपसलं पण सारवलंय इकडं मस्त. चाललंय छकुलीचं श्रीराम जयराम म्हणायचं. जाईल मी नंतर वरती. आता तुम्हाला पण अंग खाजवत असेल तर असं पाणी गरम करून आंघोळ करा तुम्ही पण. आता हे सगळं जरा पाण्यामध्ये ना पिवळसर कलर येतो नाही का, असं पिवळं पिवळं होते पाणी. झाकण ठेवायचं ह्याच्यावरती, ताटमध्ये ह्या वेशीकडून जरा ताट घेऊन जरा ठेवते. मस्त जाळ लागलाय. ही चूल इतकी भारी आहे ना, लयच भारी काम देते. एवढा सगळा स्वयंपाक सारवून छान ठेवलं इकडं. जायचं का वरती, काय चाललंय बघू सकाळी सकाळी. रामकृष्ण हरी छकुले,
रामकृष्ण हरी, राम राम.
तुला गार लागत नाहीये का?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. राम राम.
हा
राम राम रामकृष्ण हरी.
किती थंडी वाजायला छकुले, इकडून गार लागते का ऊन पडलंय इकडं?
हा मला थंडी. इकडे योग म्हणून येत मग इकडे बसते.
लय थंडी वाजायला पण.
हा नाही.
स्वेटर का नाही घातलं मामा?
आता काय नाही नाही.
आंघोळ केली? आंघोळ करायची ना सगळ्याला?
हा सगळ्यांना आंघोळ करायचं.
हा सगळे वरती आहेत बघा, सगळे सगळे. कानाला का नाही बांधलं?
हा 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 हा
हा काढून ठेवलं. बर बर, आंघोळ करायची आहे.
हा हा
आत्ताच नाही आंघोळ करायची, थांबा थोडस ऊन पडू द्या.
हा हा
आता ऊन पडलंय पण अजून ऊन पडल्यावर करायचं आंघोळ.
ऊन पडते. हा.
तू खाली का बसली?
बसू.
अगो बाई, काम केलं हे ना. वरी बस, उठ उठ, गारट्यात खाली नको बसू, उठ ग माय, खा वरी बस. कसलं गार लागाले, थंडी वाजाले ना. हा, चहा द्यायला लावते. काय मग मैत्रिणी, आ लय गार लागाले बाबा. स्वेटर का काढले अंगातले? हा, अंग खाजवू नका तुमच्या त्या अंग खाजवण्यामुळं.
आता काय?
खाली मी लिंबाचा पानं टाकून पाणी असं उकळून तुम्हाला आंघोळ घालणार आहे आज मी. लय अंग खाजवायला लागला. कोण कोण खाजवते बरं अक्का, खरं सांग बरं अंग.
काय की बाई, माझं ही खाजवते तर ही तर ह्या बाहेर खाजवते.
मग तुझं तुझं सांगायचं, म्हणजे दुसऱ्याचं सांगायचं नाही तुला.
आता कोणाचं खाजवतंय आपल्याला काय माहिती का?
तुम्ही एकाच घरात राहता की सगळे? जास्त कोण खाजवते नाही माहिती? नाही माहिती?
मी सांगू?
हा.
मामा.
मंदाईला बघ कसं माहिती असतं. मंदाई 4 वर्ष झालंय माझ्याकडे. अजून कोण खाजवतं मंदाई?
आजी रात्रभर.
रात्रभर. 2-4 असे लोक आहेत ना की लय अंग खाजवतात. तर त्यांच्यामुळं काय करायचंय, डॉक्टर तर येणार आहेत. सरांना सांगितले काल, मॅडमला सांगितले मॅडमला की मॅडम अंग खाजवलेत आजी लोक, त्यांना औषधं घेऊन या म्हणून. तर येतो म्हटलं त्यांनी. आणि तू का बरं एवढं कानाचं ते सोडलं लगेच?
आता सोडलं.
आता सोडलं. बर.
रामकृष्ण हरी.
राम
रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी. मग काय चाललंय?
काय नाही, आता उरकलं, उठले.
मस्त. चहाचे कप मात्र आधी आलेत वरी. चहाचे कप इकडं वैशून ठेवलाय साखरेचा डबा फिबा काढून सगळं. ते म्हणले चहा करू पहिलं ताई. रामकृष्ण हरी वत्सलाजी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी मंगल मावशी.
नमस्ते.
नमस्ते. काय म्हणतात कुमार मॅडम, बरे आहो का?
बरं आहे. रामकृष्ण हरी.
अरे बापरे, सकाळी सकाळी दाब देते मला सकाळी सकाळी.
दिवसभर दिवसाबरोबर रामकृष्ण हरी देवाचं नाव घेतलं असतं ना, चांगलं असतं.
चांगलं
नाव घेतलं देवाचं.
मला छान वाटलं की तुम्ही आज घरात आहे सगळे मध्ये आहे, नाहीतर तरा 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 बाहेर फिरता.
बाहेर लय गार लागत होती.
हा,
लय गार सुटले आता.
लय गारट आहे, अफाट गारट आहे.
बर्फ पड्या का असं वाटते, लय गार पडलं.
असं बर्फ पडला, खरंच खरंच बर्फ बर्फ पडलाय. तर आज सकाळचा नाश्ता आपल्याला संगीताताईने दिला होता विमल पाटील यांच्या स्मरणार्थ. तर आज आम्ही नाश्त्यामध्ये बनवलेले आहेत पोहे वगैरे. कसे झालेत पोहे?
व्यवस्थित मस्त झाले.
मस्त झालेत.
चांगले झाले.
आणि आज माझे लेकरं कसे दिसतात तुम्ही सगळ्यांनी सांगा, कसे दिसतात?
एकदम सुंदर.
हा?
एकदम सुंदर.
हे तर लेकरू लय चमकायले बघा माझं. कशामुळे चमकाय लागले?
व्यवस्थित दिसते.
आईने आंघोळ घातली म्हणजे लेकरं चमकणारच.
चांगलं.
नाही नाही, आज माझी सगळीच लेकरं आहे ना चमकायला लागलेत. थंडीचं मी सांगितले खाली येऊ नका म्हणून, पण आंघोळ कशी घातली छकुले?
छान घातली छान.
व्यवस्थित घात.
व्यवस्थित करा करा.
चांगली.
हा हा, कडक कडक
गरम गरम पाणी. कडक.
कडक कडक पाणी आंघोळ घातली आम्हाला आज.
गरम गरम पाण्याने आंघोळ घातली.
हा.
तर आज जरा गरम गरम पाण्याने सकाळी आंघोळ घातली सगळ्याला, लिंबाचा पाला टाकून आणि कडक तेल वगैरे आपल्या हाताने लावले. आमच्या अनिताताईचं रूप बघा कसं दिसतंय, इतकी घाण निघाली त्यांच्या अंगावर, तर चमकतायत चमकतायत. तुमचे पोहे नाही बघत आहे आम्ही, तुम्हाला दाखवते मी की तुम्ही कशा दिसताय. कोणी घातले आंघोळ?
तुम्ही. आईने घातली आम्हाला आंघोळ, आईने.
इतकं म्हणजे कुठेही फुफुट्यात बसतेत, खाली जाऊन घाण करत्यात. मंदाईचं तर विचारूच नका, खूप घाण. एकाचीही घाण सांगू शकत नाही की हे लेकरांनी घाण केली ती. सगळी लेकरं घाण होती, सगळी लेकरं अशी झाली होती ना. ही आमच्या नवीन कोमलची तर विचारूच नका, तिला पण आंघोळ घातली आज निर्मळ. सगळ्याला निर्मळ आंघोळ घालून तेल स्वतःच्या हाताने सगळं करून जरा मला आज टवटवीत दिसतायत सगळी लेकरं चकचकीत. चला आता करा नाश्ता. हा हो हो, मी पण करते.
तुम्ही पण करा आई.
चला.